पार्टीच्या वतीने आणि महायुतीच्या वतीने निषेध करतो. आपण काय करतो याचं भान नसणारा जितेंद्र आव्हाड कायमच महापुरुषांची विटंबना करणं, त्यांच्याबद्दलचे चुकीचे उद्गार काढणं हे कायमस्वरूपी झालेलं आहे. आणि असं करत असताना परत माफी मागायची. आपण काय करत आहोत? आपण कुठल्या पद्धतीचा गुन्हा करत आहोत? स्टंटबाजी करण्याच्या नादात आपण काय करत आहोत? स्टंटबाजी करायच्या नादात जी राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे निर्माण झालं, हे संविधान संपवण्याचा प्रयत्न, ज्यांच्यामुळे हे संविधान निर्मिती झाली त्यांचा फोटो फाडणं म्हणजे यांची खरी वृत्ती जी आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटाची खरी वृत्ती या माध्यमातून जनतेसमोर आलेली आहे. जनता याला कधीच माफ करणार नाही. आणि आम्ही महायुतीच्या माध्यमातून एक आवाहन करतो की जितेंद्र आव्हाडांना यापुढं या पद्धतीचे जर त्यांनी वक्तव्य केली तर त्यांना फिरू देणार नाही. आणि आमची शासनाकडे विनंती आहे की या संदर्भात गुन्हे नोंद करण्यात यावं, यांचं मागचं रेकॉर्ड चेक करण्यात यावं. वेळोवेळी मल्हारराव होळकरांच्या विरोधात असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात असेल किंवा अनेक महापुरुषांच्या बाबतीत अशी विधानं करून कुठंतरी प्रसिद्धी मिळवायची तर आणि समाजात तेढ निर्माण करायची, अशा वृत्तीच्या माणसावर जास्त कठोरपणे गुन्हे दाखल व्हावे आणि त्यांना कठोर शासन व्हावं अशी मी या माध्यमातून विनंती करतो. आणि हे जर नाही थांबलं तर हे आंदोलन असंच चालू राहील अशी मी आपल्या सगळ्यांच्या वतीने शासनाला विनंती करतो आणि पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करतो.